आज आपल्या पत्रकार भवनमध्ये आपल्या सोलापूर येथे दिनांक बारा तारखेला सायंकाळी पाच वाजता बिरोबा महालिंगराया देवस्थान कमिटीच्या वतीनं यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या यात्रेच्या निमित्त आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या यात्रेचे प्रमुख अध्यक्षस्थान आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे माननीय खासदार प्रणितीताई शिंदे, शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा कोठे, माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते, मा विधान परिषदेचे माजी आमदार रामहरी रुपनवर आप्पा व इतर या सोलापूरमधील सर्व समाज बांधव, प्रमुख नेते मंडळी व प्रशासनातील समाजातील प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा यात्रेचं आयोजन होणार आहे. आणि त्या यात्रेच्या निमित्त सोलापूर जिल्ह्यातील पाच पालख्याचे भेटीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसंच वीर खेळणे, ओव्या असतील, या धनगर समाजाच्या पारंपरिक पद्धतीनं ही यात्रा होत आहे. या यात्रेनिमित्त या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप वाटप करण्यात येत आहे. तरी या आपल्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की या यात्रेला आपण जास्तीत जास्त समाज बांधवांनी येऊन या यात्रेची शोभा वाढवावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.